दुःख दोष ना कुणाचा, दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या पृथ्वी तलावरती परमेश्वरानं अनेक प्राणी जन्माला घातले. मुंगीपेक्षाही लहान कीटक आणि हत्तीपेक्षा महाकाय प्राणी या पृथ्वी तलावरती जन्माला परमेश्वरानं घातलं. परंतु त्यात एक प्राणी, हुशार नावाचा प्राणी, तो या पृथ्वी तलावरती जन्माला घातला. परंतु सर्वात हुशार असणारा प्राणी, त्या प्राण्याचं नाव त्या प्राण्याला माहीत नाही. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तो प्राणी सकाळचा चार पायनी चालतो, दुपारचा दोन पायनी चालतो, तर संध्याकाळी मात्र तीन पायनी चालणारा प्राणी कोण असेल? काय त्या प्राण्याचं नाव? त्या प्राण्याचं नाव आहे माणूस. सर्वात हुशार असणारा, सकाळचा चार पायनी चालतो, याचा अर्थ कंबरट्यात जीव नसतो. हे दोन पाय, हे दोन पाय, लुडू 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 रांगतो. लहानपण म्हणजे सकाळ, दुपार म्हणजे तारुण्य आलं. तारुण्यात माणूस या दोन पायावरती कसाही स्वैरपणा फिरत असतो. आणि म्हातारपण म्हणजे संध्याकाळ. म्हातारपणी माणूस या दोन पायानी चालतो आणि हातात काठी घेऊन चालतो, तो तिसरा पाय. सकाळ, दुपार, संध्याकाळ, दिवसाचे जसे तीन प्रहर होतात, त्याचप्रमाणे माणसाच्या देखील देहाचे तीन अवस्था होत असतात: बालपण, तरुणपण आणि वृद्धापकाळ. आणि त्या माणसाच्या नशिबात काय आहे हे त्या माणसाला समजत नाही, कळतही नाही. स्वप्नात स्वप्नात जगल्यासारखं माणूस जगत असतो. त्याचप्रमाणे आम्ही देखील तसंच केलं. आमच्या राणी सरकार, पहिल्या राणी सरकार, पहिलं बाळंतपण अगदी सुखरूप झालं. दुसऱ्या बाळंतपणात त्यांना बाळंत रोग झाला आणि मुलं लहान असतानाच आमची साथ सोडून स्वर्गवासी झाल्या. किती यातना झाल्या असतील आमच्या मनाला. त्या दोन मुलांचा सांभाळ करण्यासाठी आम्ही दुसरं लग्न केलं आणि त्या राणी सरकारला समजावून सांगितलं, राणी सरकार, पहिल्या राणी सरकारचे मला दोन मुलं आहेत, त्या मुलांचा तुम्हाला चांगल्या प्रकारे सांभाळ करावा लागेल. आणि त्यांनी देखील चांगल्या प्रकारे सांभाळ केला. आता ती मुलं लहानाची मोठी झाली आहेत, तारुण्यात पदार्पण केलं आहे.
तेव्हा बापाचं कर्तव्य काय आहे त्यांची विचारपूस करणं. तुमची सावत्र आई कशी तुम्हाला सांभाळते, कशी तुमच्यावर प्रेम करते, हे त्यांना विचारलं पाहिजे. कारण मुलं आता मोठी झाली आहेत, मुलगा आणि मुलगी. पण सेवकांचा अजून पत्ता नाही दरबारात. गेलेत कुठं? सेवक!
कुठे गेली
कोण कवा आले रे? कोण कवा आलाय? कोण कवा आलाय?
ह्याला म्हण.
कोण कवा आलाय?
ह्याला म्हणतोय ह्याला.
माझा तोंड बघून बोलतो.
ह्याला म्हणतोय तू
होय.
कुणाला म्हणला असतं?
आज तुला म्हणतोय.
म्हणजे माझ्याकडे बघून म्हणलाय तर काय झालंय, तुम्ही इथं होता, मी ह्या साईडला होतो, तो माझ्याकडे बघून मला म्हणलाय कवा आला तर मला म्हणलाय तो.
हा, ह्याला म्हणतोय.
हा, तुला नव.
तू काय तू काय बोलतोय सगळा?
ह्याच्यामुळे
तू काय बोलतोय सगळा रे?
अहो, ह्याच्यामुळे फापकाल मी.
अहो, आमच्या दोघात चाललंय, आम्ही तुम्हाला बघितलंच नाही हो.
तुम्हाला कशाला म्हणतोय आम्ही?
तुम्ही कुठं असताय, अचानक कुठे फिरताय जाताय, कवा येताय नाही का?
कुठं फिरतोय मी?
नवा कुठं ध्यानात येत नाही हो, आमच्या ह्यो दिसला नाही म्हणून ह्याला मी म्हणलं हो.
नाही, काहीतरी काम असल्यावर जातायच की तुम्हाला.
वा बाळानो,
बाळांनो,
हा, तोंड फासायला लागले.
हे दात खेळी बसायच की काढलं.
बाळा नाही, मी बाप झाला आणि बाळा नाही मी.
अरे नालायकानो, बोलण्याची पद्धत आहे. आमच्या दरबारात तुम्ही लहानपणापासून नोकरी करता.
आहे, पण आता बाळ आहे का?
आहे की.
आता दम भरतोय, बाळा आहे का?
ए वाकरपणा बोलू नको. मी काय विचारतो त्या प्रश्नांची अगदी स्पष्ट उत्तर द्यायची.
सांगा की.
आम्हाला मुलं किती?
आता तुम्ही किती काढले की आम्हाला काय माहिती?
का मार खातो रे? तुला काय अक्कल आहे का?
आणि मला विचारते, मला काय माहिती आहे मला?
अरे महाराज आहेत ते, राष्ट्राचे राजे आहेत, त्यांना कसं बोलावं अक्कल आहे का?
काय बोलतोय तो?
तुम्ही किती काढले ते आम्हाला माहित आहे का? हे बोलण्याची पद्धत झाली. अरे किती काढायची किती नाही काढायची त्यांच्या नेटावर राहिलं ते.
नेतावर राहिलं, तू काय सांगा बोलतोय रे?
अहो त्याला समजावून सांगायला लागलोय.
दोघाही तुम्ही गाढवा आहात, गाढवा दोघं बी.
ए, तुमचं रेशन कार्ड तुम्हाला माहित आहे का नाही?
रेशन कार्ड आम्हाला आहे का? अरे
लगा नेमका काळजाला जाऊन हात घातला तर रेशन कार्ड त्यांना तपासायला सांगतोय. त्यांना रेशन कार्ड आहे बे.
काय तुला नाव असते का?
रेशन कार्ड आहे आम्हाला.
अरे अजून त्यांचं दारिद्र्य रेषेत नाव नाही.
दारिद्र्य नाव नाही. कोणाची बोलता तुम्ही?
अहो माझं महाराज आहे माझं.
तुझं सांग ना, मला काय सांगतोस ते?
ह्याला सांगतोय माझं.
काय झालं? काय? काय झालं?
सिंहासन कुठं आहे?
काय ए?
सिंहासन कुठं आहे? सिंहासन
अरे उतरू लाग की.
बरे आहे.
पर्यायचा गाडा घेऊन आलायस का तू?
अहो थांबा, घराला कलर द्या घेतलं वाटतं कुणी.
काय?
तुझ्यामुळे मार खायला लागलो मी अवलाद. त्याच्यामुळे सगळं घोळ झाला. सर आता तुझी खाली इकडे.
ए, मी
आपलं आपलं घेऊन बसा येत नाही का?
कोण आपापलं बसतो? मी आणू का माझं सिंहासन?
कुठं घेऊन येतोय?
मी दरबारात यायच्या अगोदर सिंहासन इथं हजर पाहिजे.
महाराज मी सिंहासन आणून ठेवतो, पण ह्याच्यामुळे मला घोळ झाला सगळा.
नालायकाच्या नादाला लागायचं नसतं कधी.
अहो कशाला लागतो आता मला कळत नाही.
मला वाटलं कोणी मोडीवर घातलंय वाटतं.
ए,
बस ठेवूच तर गडबड नाही.
अहो तुम्हाला काय दम निघतोय का नाही? आता
बघतात पाहून.
अहो तुम्हाला दम निघतोय का नाही? ड्रेस खराब होईल का नाही?
आता काय राहिला?
अहो एक ड्रेस आहे, पुन्हा काय घालता?
एक ड्रेस आहे का? एक ड्रेस आहे का?
अहो आता
एक पोशाख आहे का?
अहो पण खुर्ची पुसू तर तुम्हाला दम नाही म्हणल्यावर एवढी गडबड करते ती.
आता बसा.
बसा बसू दे.
सर बाजूला, बाजूला सर.
ए बाजूला
माझी मुलं आहेत ना,
हा
हो
बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की सांगतो.
पाह्यावरती तुम्ही दोघे आहात.
दोघ आहे, दोघ आहे. होय होय
दोघांपैकी कोणी जायचं विचार करा आणि ताबडतोब त्यांना घेऊन या.
हा तेच की मग.
तुम्ही दोघे आहात, तुम्ही शहाणे आहात.
होय
तुमच्या दोघांपैकी कुणी जायचं विचार करा आणि ताबडतोब त्यांना घेऊन या.
का जाऊन येताय तुम्ही? होय तुम्ही जाताय का मी जाऊ?
बरं सांगतो की.
ए, मी तुम्हाला एक वेळ सांगितलं ना, दोघांपैकी कुणीतरी एकानं जावा आणि ताबडतोब माझ्या मुलांना बोलावून घेऊन या.
हा काय? बर बर का जाऊन येतोय? अहो,
मला म्हणतंय. अहो ती मला मला म्हणतंय हो, मला म्हणतंय का जाऊन येतोच मला म्हणतंय.
काय मला म्हणतोय? कोण जाते का नाही?
मी जातो.
जा ताबडतोब.
कोणाला बोलवायचं?
अरे त्यांच्या मुलांना बोलवायचं आहे.
अरे माझी मुलं आहेत ना स्वतःचे म्हणजे का कारभारात सगळ्या काढलेत का?
स्वतःचे. हे वा, स्वतः तुमचीच मुलं तीच बोलवायची.
मी जन्म दिलाय त्यांना.
त्याच मुलाची ना.
हा.
अहो, कोण दत्तक असतंय, कोण कसं असतंय, माझं तर काय चुकीचं आहे?
आता अरे दत्तक घ्यायला काय त्यांचं आता काय तुला बोल जा, जा, तू काय बोललो?
त्यांच्या मुलाला बोलवायचं.
हा.
मग मला माहित पोरगं रोज आमच्या जवळ असतंय.
ए सलीम,
सलीम मी कोण आहे? सलीम नाव कोणाचं घेतोय तू?
अरे कुणाच्या मुलाचं नाव घेतलंय
मी कोणाच आहे? सलीम काय म्हणतोयस तू?
सलीम म्हणा, मी याकूब बोलवतोय.
अरे
अहो, त्याला सांगतोय ना.
याकूब बोलतोय, कोण आहे मी?
अहो मी त्याला समजावून सांगतोय असा म्हणू
काय समजून सांगतोय तू? काय समजून सांगतोय? रक्ताचं पाणी करतोय.
काय अवघड झालं आता. बरं राहू दे, मी बोलवतो. ए, तुझ्या आईची नालायक.
त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव सांगितलं.
काय बस? आता बोलवतो बघ आता.
नीट मला बोला, माझा बीपी वाढतोय, विनाकारण मला त्रास देऊ नका.
नाही नाही, आता आता बोलवतो.
हा.
ओ युवराज महाराज, लंकाला घेऊन या. अहो, थांबा, थांबा. अहो, काय काय अहो त्यांना मी श्रीलंकेसारखं समजतोय.
कंची लंका, कोणती लंका?
नालायका, त्याची काय चूक आहे? तुमच्या मुलीचं नाव ध्यानात नाही, पोराचं नाव ध्यानात आहे त्याच्या.
अरे मग कुणाची नावं घेताय कशी तुम्ही?
लंका कोण? अरे काय नालायक आहे.
आज ते आमच्या चुलत बहिणीचं नाव घेतलंय मी.
तिला पूर्ण घेऊन तिला.
नालायका काय तर बोलतोय. हो युवराज महाराज,
ओ आई.
युवराज महाराज कुठं अवताला गेले काय?
आला रे, ए, आला खाऊन इकडे.
काय रे पारेकरी,
पप्पाने बोलवलंय बाण.
कुणाच्या? तुमच्या?
आमच्या बाण कशाला?
आमचा बा कशाला बोलवतो?
आमच्या बाण
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी.
बाबांनी बोलवलंय. साहेब गुराळाव गेलं ऊस तोडाय.
हरामखोरा, त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
हा, ओढलानी बोलवलं, ओढलानी.
शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करू नका.
ते शुद्ध बोलून तू बेशुद्ध व्हायला लागलाय.
अरे वडिलांनी.
ओडील ओडील म्हणला तो ओडील.
जाऊन बाबासाहेबांना सांगा, बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय
हे सांग.
एवढंच आहे ना? काय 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 सांगायचं?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
मेलं गड्या. तरी कुणाच्या बाच्या ध्यानात राहायचं बाहेर बाळ महाराज. हा आले. ए राजाराम,
कोण राजाराम? राजाराम कोण म्हणलं? कोणाला म्हणलं राजाराम? माझं नाव राजाराम आहे.
अहो ते आमच्या आईला आमच्या काकाचंच नाव ध्यानात आलंय जे आहे.
राजाराम कोण आहे? काय करतो काका तो?
काय नाही, मसराचा दलाल आहे.
मसाला दादा त्याचं नाव घेतोय.
काय नाही, ते माझ्या ध्यानात आलं.
राजाराम
अहो ते खाऊने आला की आमच्या दोघाचा.
कोणाचा? ते तुम्ही दोघांनी बघायचं काय झालंय.
अहो दोघांनी बघून काय करता साहेब, ते युवराज महाराज ते आलेत की त्यांनी सांगितले आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा.
हा हा. वा.
त्याला काय म्हणलं बरं? हा, आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा त्यांचं काय अंग बाहेर आलंय वाटतं.
हा.
त्यांनी सांगितलं, त्यांना विचारा, हे बघा. हे बघा, हलू नका, त्यांना विचारा.
आग बाहेर आलोय.
आलाय का अंग भार आले त्याचा सांगत आलाय मी. पोराचा अंग भार आले बाला सांगत आलाय. महाराज काय अंगठ्यानवर दाबतोय मी.
नीट व्यवस्थित विचारून या.
बाबा, माझ्या ऐकण्यात काय तर घोळ झालाय.
ऐकण्यात फरक करू नको, व्यवस्थित विचारून ये.
हा, आता आता कळलं.
बाबासाहेबांना निरोप दिला.
अहो ते काय
गारट्याच वापरत नाही ते.
काय
निरोध वापरत नाही.
निरोप?
त्याच्या जागेला दर घातला जाऊ दे.
त्याला कळलं नाही, मी सांगतो.
काय काय झालं रे? काय सांगितलं रे?
अहो त्याने जाऊन वेगळं सांगितलं.
काय सांगितलं?
हा, युवराज महाराजाचं अंग बाहेर आलं.
हा बाहेर कुणाचं?
उचल महाराजाला.
ए, मेलो, ए, उठ की!
अरे उठव की. बोकाड वडतोय रे.
अरे काय करतोय? माझा पाय.
अरे पाय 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 वडतो.
माझ्यावर पाय काय म्हणू?
मारू नका हो, हाणू नका, ती भेटतय होती.
अरे पण तुम्ही व्यवस्थित वागा ना, दरबार आहे हा.
महाराजांचा पाय ओढायला लागले राव.
काय रे हराम करा तुम्हाला?
अलीकडे
ए हराम करा, लाज वाटते का तुम्हाला?
काय झालं?
अरे तुम्ही कामाला कुठं हे तर तुमच्या ध्यानात आहे ना?
अहो ते भेटतय हो.
काय भेटे? चल ए, चल इकडे पुढे.
हाणू नका, हाणू नका, हाणू नका.
ए! तुला काय अक्कल आहे का?
अहो काय झालं?
हा?
अहो मी बॅग आले होती, वाजल्यावर मला वाटलं माझ्या अंगावरच पडले.
अरे तसं नाही, तो दरबार आहे, तो राजा आहे.
हा? होय की? हाय की, हाय की.
हा, हे जे तर तुम्हाला भान आहे का?
नाही नाही, खरं खरं. आम्ही काय उगं पडलो का? मी ठास लागून पडलो, मी
काय काय काय
त्याला मारू नका. माझा ऐका तुम्ही, त्याला मारलं की माझ्या अंगावर पडा येते. त्याचा बोजा थोडा आहे का? मी मरीन हातपाय मोडून. त्याला मारताय तुम्ही. तो तुला भ्या वाटतंय तिकडं बाहेर आहे घालायची, जा तिकडे. मला मारायची विचार आहे का तुमचा दोघांचा? काय रे?
मार नका हो.
काय रे हरामखोरा?
येतंय.
नाही नाही, तुमची चुकी नाही, तुमची चुकी नाही.
काय काय झालं?
आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आले.
काय झाले? नाही आले असेल, आले असेल.
झालं असेल, झालं तसं झालं असेल, आले असेल.
कसं झालं असेल म्हणजे? अहो, हे खरंच आहे. तुम्हाला काय कळतं का?
आहे का?
जरा तर कळतं का?
आहे का?
आता तुम्ही लहान आहे का?
आम्हाला मस्ती आली म्हणजे तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली.
तुम्हाला मस्ती आले, बरोबर आहे.
बरं, आम्ही किती वर्ष झालं तुमचं अन्न खातोय?
आता 24-25 वर्ष झाले तुम्ही कामाला आले.
एक 25 वर्ष धरून चाला.
हो झाले.
मग आता 25 वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली आहे.
बर,
मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलंच खाताय नाही बाबा, अहो, तुम्ही कसं नाही, अहो, मी अहो, ह्याने सांगितलं मी म्हणलो नाही.
म्हणजे आम्हाला नाही मस्ती आले का?
अहो, ह्याने सांगितलं, ह्याने.
काय काय म्हणलंय? काय म्हणलंय? काय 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 बोललास? काय काय खरं? अरे दरबारात लक्ष्मी,
हराम खोरानो, आमची मस्ती काढण्यापर्यंत तुमची मजल गेली.
दरबारात लक्ष्मी कशी राहायची?
कसे राहायचं?
बाबा ऐका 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 ऐका, शांतता असावी हो, शांतता.
अरे मग त्यासाठी आपण शांत राहावं लागतं.
अहो आम्ही राहिल्यावर तुम्ही हाणताय, आमचं बिघडतंय. तुम्ही शांत बसा की, सगळी शांत राहावा.
म्हणजे आमचा दंगा आहे का? आम्ही दंगा करतोय? आडवं कोण बोलतोय?
शांत बसा.
मोठ्या माणसाच्या नादाला काय लागतोय?
येड झाल्याचं नाव.
तो माझ्या अंगावर का पडत होतो? मला मोडणार आहे का तो?
अहो ते भेटूया इकडे,
आज भेटतोय म्हणजे कसं माझ्या अंगावर पडतोय कारण तो
इकडे लक्ष द्या. स्वतःची मुलं आली आहेत, स्वतःची स्वतः.
स्वतःच्या मुला
मुलं आले ते स्वतः मुलं आले. आज स्वतः
बाबासाहेबांच्या चरणी शतशः कोटी कोटी प्रणाम.
नालाय का, बघितलंस का?
पोरं बराबर टायमात आले ते.
अरे बरोबर टायमाला म्हणजे 1 वाजता फुलाचा टाइमच आहे.
ए, फुला दाबून की पाडतीचे.
अरे महाराजांना आपल्याला सांगितलं, आपलं लक्ष नाही.
होय तर काय लागा?
घे फुलं दाबून. तेवढं दाबून घेऊया.
हा.